ढगफुटी सदृश अतिवृष्टीमुळे शेतीचे प्रचंड नुकसान, पंचनाम्यासाठी शेतकऱ्यांची मागणी. आज पहाटेच्या सुमारास सिंधी व लगतच्या परिसरात झालेल्या ढगफुटी सदृश मुसळधार पावसामुळे परिसरात हाहाकार माजला आहे. या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील उभी पिकं पूर्णतः पाण्याखाली गेली असून शेकडो हेक्टरवरील शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नद्यांना पूर आला असून नाल्यांचा प्रवाह वाढल्याने नदीकाठची शेतं खरडून गेली आहेत. खरीप हंगामासाठी कशीबशी केलेली कपाशी व सोयाबीनची लागवड पूर्णपणे पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरले आहे. शेतकऱ्यांनी पेरणीनंतर योग्य खत व्यवस्थापन, तणनाशक फवारणी, डवरण आदी प्रक्रिया करून पिकांना बाळसा आणली होती. मात्र 5 ते 13 ऑगस्ट दरम्यान सातत्याने झालेल्या मुसळधार पावसामुळे आणि आज झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतातील पाणी निघण्याची वाटच हरपली आहे. शेतकरी बांधवांनी जिल्हा प्रशासनाकडे तातडीनं पीक नुकसानीचा पंचनामा करून शासन दरबारी आर्थिक मदतीसाठी पाठपुरावा करण्याची मागणी केली आहे. महसूल विभागाने तत्काळ हालचाल करून शेतीच्या नुकसानीचे सर्वेक्षण करावे, अशी विनंती शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।